नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपले यूट्यूब चॅनेल SP gardening मराठीमध्ये. आज आपण तुळशीच्या झाडाविषयी माहिती पाहणार आहोत. तुळशीच्या झाडाची चांगली वाढ होऊन ती हिरवीगार घनदाट होण्यासाठी घरातीलच एका वस्तूचा खत म्हणून हा वापर करणार आहोत. तर ती वस्तू कोणती, त्याचा वापर कसा आणि किती प्रमाणामध्ये करायचा हे पाहणार आहोतच. पण त्याचबरोबर तुळशीच्या झाडाची काळजी कशी घ्यायची, त्यासाठी कोणती कामे करायची या सगळ्या विषयाची माहिती पाहणार आहोत. तर त्यासाठी व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन असाल तर व्हिडिओला लाईक व चॅनेलला सबस्क्राईब करायला मात्र अजिबात विसरू नका. आता जूनपासून तुळशीच्या रोपाची वाढ ही झपाट्याने चांगली होत असते. या महिन्यामध्ये तुम्ही तुळशीचे बीपासून रोपे तयार करू शकता किंवा कटिंगपासून देखील याची रोपे तयार करून हे लावता येतात. वातावरणामधील हा ओलावा, आर्द्रता असल्यामुळे तुळशीचे रोप हे चांगले वाढते, पण त्याचबरोबर रोपावरती कीड देखील ही लवकर लागत असते. आज आपण तुळशीच्या रोपाच्या चांगल्या वाढीसाठी, हिरवीगार घनदाट होण्यासाठी कोणते खत वापरायचे हे पाहणार आहोतच. पण तुळशीच्या रोपावरती कीड लागू नये, वाढ चांगली व्हावी म्हणून कडुलिंबाच्या पानांचा वापर हा केलेला आहे. तर त्यासाठी जी कडुलिंबाची पाने आहेत ती मिक्सरमधून अशा प्रकारे बारीक करून घेऊन त्यापासून हा रस तयार करून घ्यायचा. कडुलिंबाची जी पाने आहेत ती बुरशीनाशक, कीटकनाशक म्हणून खूप छान काम करतात. याचा वापर जर तुम्ही झाडांसाठी केलात तर झाडाच्या कुंडीतील मातीमध्ये किंवा झाडाच्या पानावरती कीड ही लागत नाही. तर अशा प्रकारे हा कडुलिंबाच्या पानापासून रस तयार करून घेऊन तो एखाद्या जाळीदार किंवा गाळणीच्या साहाय्याने हा गाळून घ्यायचा. तुळशीच्या रोपाची चांगली वाढ होऊन ती हिरवीगार घनदाट होण्यासाठी घरातीलच एका वस्तूचा आपण खत म्हणून वापर करणार आहोत. ती कोणती आहे आपण पुढे पाहणार आहोतच. पण तुळशीच्या रोपाच्या चांगल्या वाढीसाठी खत देणे जसे आवश्यक असते तसेच या झाडावरती काही कामे देखील ही करावी लागतात. जसे जेव्हा तुळशीच्या झाडावरती अशा प्रकारे मंजिरी यायला सुरुवात होते तेव्हा ह्या मंजिरी वाढून न देता त्या वेळोवेळी ह्या कट कराव्या, कारण जेव्हा मंजिरी यायला सुरुवात होते तेव्हा झाडाची वाढ ही खुंटते. कारण या मंजिरीमध्ये जे बी तयार होते ते बी तयार करण्यामध्ये झाडाची सर्व जी एनर्जी आहे ती खर्ची होते आणि आपल्या झाडाची वाढ ही होत नाही. त्यामुळे अशा प्रकारे ह्या ज्या मंजिरी आहेत त्या काढून घ्याव्या आणि मंजिरी काढल्यानंतर देखील त्या फेकून न देता त्याचा काढा तयार करून जर पिलात तर आपल्याला सर्दी, खोकला यासारखे जे आजार आहेत ते होत नाहीत. तुळस ही एक औषधीय वनस्पती आहे. तिच्या पानांचा, खोडांचा हा वापर औषध तयार करण्यासाठी हा केला जातो. त्यामुळे एकतरी तुळशीचे झाड हे आपल्या घरामध्ये हे जरूर लावावे. अशा प्रकारे तुळशीवरच्या ह्या ज्या मंजिरी आहेत त्या काढून घेतल्यानंतर काही दिवसामध्येच तुळशीच्या रोपावरती आणखी नवीन फुटवे तुम्हाला हे आलेले दिसून येतील.
तुळशीच्या झाडाच्या वाढीसाठी आपण ज्या वस्तूचा वापर करणार होतो ती म्हणजे ही आपल्या घरामध्ये असणारी ही जी ताजी चहा पावडर आहे तिचा आपण वापर करणार आहोत. कारण या चहा पावडरमध्ये हे नायट्रोजनचे प्रमाण हे जास्ती असते आणि ज्या झाडांवरती फक्त पाने येतात अशा झाडांसाठी हे नायट्रोजनयुक्त खत देणे हे गरजेचे असते. या ताज्या चहा पावडरचा वापर करताना देखील हा प्रमाणशीरच करायचा आहे, जास्ती वापर हा करायचा नाही. चहा पावडरमध्ये असलेल्या नायट्रोजनमुळे झाडाची वाढ ही तर चांगली होतेच, पण झाडावरची जी पाने आहेत ती मोठ्या आकाराची, हिरवीगार, चमकदार होण्यासाठी देखील याचा चांगला असा फायदा होतो. या ठिकाणी तुम्ही वापरलेली चहा पावडर देखील हा खत म्हणून वापरू शकता, मात्र ती स्वच्छ धुवून उन्हामध्ये सुकवून नंतरच या झाडासाठी हा खत म्हणून हा वापर करावा. तुळशीच्या झाडाच्या वाढीसाठी याला जास्त सूर्यप्रकाशाचीही आवश्यकता नसते. अगदी सकाळचे किंवा संध्याकाळचे एक 4 ते 5 तास एवढे जरी ऊन या झाडाला मिळाले तरी देखील हे पुरेसे होते. झाडाच्या कुंडीतील माती देखील ही अधूनमधून हलवून अशा प्रकारे मोकळी करावी, म्हणजे माती ही भुसभुशीत होते आणि आपल्या झाडाची वाढ ही अशा मातीमध्ये ही चांगली होते. आता आपण हे जे कडुलिंबाच्या पानापासून जे रस तयार केलेला आहे याच्यामध्ये अजून तेवढेच पाणी मिक्स करून हे आपण तयार करून घेणार आहोत. हे जे कडुलिंबाचे पाणी आहे त्याचा वापर तुम्ही दोन प्रकारे करू शकता. एक तर तुम्ही मातीमध्ये हे पाणी देऊ शकता किंवा या पाण्याचा तुळशीच्या झाडावरती स्प्रे केला तरी देखील झाडावरची जी कीड आहे ती निघून जाण्यासाठी ही मदत होईल. आता आपण तुळशीच्या झाडाच्या वाढीसाठी ज्या ताज्या चहा पावडरचा वापर करणार आहोत त्याचा वापर फक्त आपल्याला अर्धा चमचा महिन्यातून एकदाच करायचा आहे, जास्ती वापर हा करायचा नाही. एवढी अर्धा चमचा ही चहा पावडर ही पुरेशी होते. अशा प्रकारे चहा पावडर कडुलिंबाच्या पानापासून तयार केलेला हा जो रस आहे तो तुम्ही तुळशीच्या झाडाला दिला तर तुळशीच्या झाडाला कीड ही लागणार नाही आणि झाडाची वाढ देखील चांगली होऊन ती हिरवीगार घनदाट होण्यासाठी ही मदत होईल. तर कसा वाटला व्हिडिओ मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.